बघा, एका त्रिकोणाचा पाया 16.2/3% वाढवला व उंची 33.1/3% कमी केली, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल किंवा कमी होईल? प्रश्न सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. पाया 16.2/3% काय वाढवला. प्रथमतः या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण. छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 16 3 48 आणि 2 50 छेदस्थानी 3, मात्र हे टक्के आहेत म्हणून 50 छेदस्थानी 3 गुणीला टक्के म्हणून याच्या छेदस्थानी 100 घेणं काय आणि गुणीला 1/100 करणं काय सारखंच. ओके लेकरांनो, 50 एक 50, 50 दोन्ही 100, म्हणजे 1/6 ही वाढ आहे, ही वाढ आहे. या 1/6चं निरूपण असं लक्ष द्या थोडंसं बारकाईनं. हा आहे मूळ पाया, मूळ त्रिकोणाचा पाया आणि ही आहे वाढ. इथे ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हे झालं पायाचं सर. आता उंची 33.1/3% कमी केली. अंशाधिक रूपांतरण, छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी जसाच्या तसा. या काही गोष्टी पाठच करून टाका. 99 100 छेदस्थानी 3 आणि हे टक्के आहेत, याच्या छेदस्थानी या अपूर्णांकाच्या छेदस्थानी 100 घ्या किंवा गुणीला 1/100 अशी मांडणी करा. एकच 100ला 100 खलास झाले सर, म्हणजे 1/3 ही घट आहे. उंची 33.1/3% कमी केली, उंचीमध्ये घट केली. आता 1/3चं निरूपण. ही आहे मूळच्या त्रिकोणाची उंची, याला मूळ उंची असं म्हणा. आणि ही आहे त्या उंचीमध्ये केलेली घट. लेकरांनो लक्ष द्या. आता आपण मूळच्या किंवा मूळ त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र 1/2 पाया गुणिला उंची. 1/2 गुणिला मूळ त्रिकोणाचा पाया हा 6, मूळ त्रिकोणाची उंची ही 3, हा भाग द्या बेत्री 6 म्हणजे 1 गुणिला 3 गुणिला 3, 3 3 9. हे काय सेमी मीटर वगैरे काही माप दिले नाहीत. मूळ त्रिकोणाचं क्षेत्रफळ प्राप्त झालं 9. आता नवीन त्रिकोणाचं क्षेत्रफळ, नवीन त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिला पाया गुणिला उंची. हे 1/2. आता नवीन त्रिकोणामध्ये पाया वाढवला 16.203%. पायामध्ये वाढ किती करायची? ही एक वाढ करायची. पूर्वीचा पाया 6, त्यामध्ये एक वाढ म्हणजे आता नवीन त्रिकोणाचा पाया म्हणजे या 6 आणि 1 ची बेरीज सर. नवीन त्रिकोणाचा पाया 7. काळजीपूर्वक बारकाईनं लक्ष देऊन ऐका पहा. पाया 16 203% वाढवला, मग ही वाढ म्हणजे ही 1, मूळचा पाया 6, वाढ 1. आता नवीन त्रिकोणाचा पाया त्यावेळी या 6 आणि 1 ची बेरीज 7, नवीन त्रिकोणाचा पाया. ओके, उंची नवीन त्रिकोणाची लक्ष द्या. मूळ त्रिकोणाची ही 3 उंची, उंची घटवली 33.103%. मग ही घट किती आहे? 1 आहे. लक्ष द्या, म्हणून 3 मधून 1 वजा करा. ही घट वजा करायची, घट म्हणजे मायनस, वजा करणे, कमी करणे. मूळच्या त्रिकोणाची उंची 33.103% कमी केली. मूळच्या त्रिकोणाची उंची गुणोत्तर स्वरूप 3. आता कमी किती करायची तर 1 करायची, म्हणजे 3 वजा 1 अर्थात 2 ही नव्या त्रिकोणाची उंची असेल. काळजीपूर्वक लक्ष द्या. आता ह्या 2ला हे 2 खलास, 1 गुणिला 7 म्हणजे 7, हे नवीन त्रिकोणाचं क्षेत्रफळ. प्रश्न, त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल किंवा कमी होईल? त्रिकोणाचं क्षेत्रफळ मूळ 9 होतं. ह्या सर्व उलाढालीतून त्रिकोणाचे क्षेत्रफळ कमी झालं, 7 झालं. म्हणजे आता किती टक्के कमी झालं हा प्रश्न लक्ष द्या. त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी मूळचं क्षेत्रफळ 9, नवीन त्रिकोणाचं क्षेत्रफळ 7, वजाबाकी 2. म्हणजे या 9 वर लेकरांनो लक्ष द्या, या 9 वर 2 एवढं कमी झालं, 9 वर 2 कमी झालं तर 100 वर किती झालं कमी? 100 आणि 2 यांचा गुणाकार 200 छेदस्थानी 9, 200 छेदस्थानी 9. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मात्र पर्यायात दर्शवलं नाही, दर्शवलं बघा इथं बी 22.2/9. याचा अर्थ असा होतो लेकरांनो लक्ष द्या, 22.2/9 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. 9 दोन्ही 18, 1, 9 दोन्ही 18 आणि 1 19, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे मिळालं ना उत्तर 200 छेदस्थानी 9. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय सर? 22.2/9% क्षेत्रफळ कमी होईल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.